बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये सध्या सजावट ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वी सोळा जानेवारीपासून सुरू झालेल्या पूजा विधीचा आजचा पाचवा दिवस आहे. आज रामाची मूर्ती गर्भगृहामध्ये आणलं जाण्याची शक्यता आहे. आज पूजा विधीनंतर मंदिर बंद ठेवण्यात येणार आहे. बावीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. आज रामाची मूर्ती मंदिरातील गर्भगृहामध्ये विराजमान होण्याची शक्यता आहे आणि ही मूर्तीची दृश्य आपण बघतोय. आपले प्रतिनिधी संजय महाजन सध्या आपल्या सोबत आहेत. संजय, पुढचे दोन तीन दिवस किती महत्वाचे आहेत? सध्या Ayodhya नगरी कशी काय सज्ज झालेली आहे, कशी तयारी सुरू आहे सध्या अयोध्येमध्ये?
नक्कीच अमोल, परवा पंतप्रधान मोदींच्या हस्ते गर्भगृहातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याची जोरदार तयारी अयोध्येत आता सुरू आहे. अक्षरशः Ayodhya नगरी ही पूर्णपणे सजलेली आहे. देशभरातून भाविक या ठिकाणी आता दाखल होत आहे. सध्या मी हनुमानगढी या मंदिरासमोर आहे. आपण जर का बघितलं दृश्यात तर या ठिकाणी सकाळचे सात वाजलेले आहेत आणि या ठिकाणी आता गर्दी जमायला सुरुवात झाली आहे. अनेक राज्यातून या ठिकाणी भाविक दाखल होत आहेत आणि आगामी दोन ते तीन दिवस हे महत्त्वाचे आहेत, कारण जो महत्त्वाचा पूजाविधी आहे तो आपण जर का बघितला तर बावीस जानेवारीला सकाळी साडे अकरा नंतर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरू होईल. बारा तीस वाजता मोदींच्या हस्ते या प्राणप्रतिष्ठेची पूजा सुरुवात होईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात तयारी आता सुरू आहे. हनुमानगढी मंदिर परिसरात जर बघितलं तर देशभरातून भाविक दाखल होत आहे. काल आम्ही अनेक विदेशी भक्तांशी सुद्धा बातचीत केली आहे आणि खरं तर अयोध्येत अनेक भक्त जे येत आहेत, वयोवृद्ध भक्त हे सुद्धा येत आहेत. अयोध्येत मोठ्या प्रमाणात थंडीची लाट आहे. आजचं तापमान जर बघितलं तर आठ अंशापेक्षाही कमी झालेलं आहे. अशा थंडीच्या परिस्थितीत सुद्धा भाविक हे टिकून या ठिकाणी दर्शन घेत आहेत. दर्शनासाठी अक्षरशः भाविकांची रीघ लागलेली आहे. सुरक्षा व्यवस्थाही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. जवळपास सुरक्षा व्यवस्थेचा जर आढावा घेतला तर सोळा हजार पोलीस कर्मचारी Ayodhya नगरीत सजलेले आहेत. पंतप्रधान मोदी हे एकवीस तारखेलाच रात्री येणार असल्याची शक्यता असल्यामुळे आतापासूनच सुरक्षा व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आगामी दोन दिवस जे Ayodhya नगरीमध्ये आहे या तयारीसोबतच Ayodhya नगरीमध्ये या पूजेची तयारी सुरू आहे आणि सुरक्षा व्यवस्था ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचा भाविकांनाही त्या सुरक्षा व्यवस्थेच्या संपूर्ण चेकअपमधून जावं लागत आहे. प्रत्येक मंदिराच्या गेटवर हे भाविकांच्या प्रत्येक सुरक्षा व्यवस्थेच्या तीन टप्प्यातून सुरक्षा व्यवस्थेच्या आतमध्ये सोडल्या जात आहे. आगामी दोन दिवसाचा जर विचार केला तर हे महत्त्वाचे दिवस आहेत आणि अ, पूजाविधीला आजचा हा चौथा दिवस असल्यामुळे आजपासून जी पूजाविधी पुढची पूजाविधी होणार आहे तीही महत्त्वाची आहे. अनेक भाविक हे दर्शनासाठी तासोन तास रांगेत उभे आहेत.
हो,
हनुमानगढी परिसरात आता गर्दीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी संपूर्ण Ayodhya शहर हे राममय झालेलं आहे.
बरोबर,
प्रत्येक भाविक हा रामाच्या नावाने तल्लीन झालेला आपल्याला दिसतोय. मग यात वयोवृद्ध भाविक आहेत, देशभरातून आलेले भाविक आहेत आणि अनेक भाविक तर हे हजारो किलोमीटर चालत येऊन अयोध्येत पोहोचल्यानंतर त्यांचा उत्साहही खूप मोठा आता.
अगदी बरोबर. हजारो किलोमीटर पायी चालत, बस किंवा रेल्वेनं, काही विमानांनी येत आहेत. सर्वांची एकच इच्छा आहे की बावीस जानेवारीचा तो अनुपम्य असा सोहळा आपल्या याची देही याची डोळा बघावा, अशी सर्व भाविकांची इच्छा आहे आणि त्यामुळेच सर्वजण त्या ठिकाणी दाखल होत आहेत. संजय, तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट आम्ही घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.